जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर संजय का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Why so shy, shy, shy? Hey! सुंदरी सुंदरी तुझं, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी.
Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही Alight Motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकार दिसून जाईल. मी तर तुम्हाला सॉन्ग प्लस ग्रुप देखील सर्व काही क्रिएट करून दिले आहेत आणि विथ ओव्हरली इफेक्ट देखील मी तुम्हाला म्हणजे बीटनुसार ॲड करून दिलेले आहेत. मित्रांनो, ओव्हरली इफेक्ट परफेक्ट मी ॲड करून दिलेले आहेत व्यवस्थितरित्या. व्हिडिओ स्किप न करता तरच समजेल. स्टेप बाय स्टेप मी एडिटिंग सर्व काही सांगणार आहे. पहिला ते हाईड आहे ते अनहाईड करा. सर्व काही मी हाईड करून दिलेले आहे तुम्हाला सर्व काही. ते पहिला अनहाईड करा. बघू शकता मी पटापट अनहाईड करून घेतो. बघू शकता अनहाईड केल्यानंतर एक दोन राहिलेले आहेत. पहिला अनहाईड करा सगळं. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. तर स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. इथं देखील तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोला सिलेक्ट करायचा आहे. फोटोला पूर्णपणे 2.24पर्यंत घ्या. ह्याला लॉंग प्रेस करून म्हणजे ह्याला थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. स्टार्टिंगलाच आहे प्लस काय इमेजवरती क्लिक करा. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जावा. स्टार्टला एक प्लस की द्या आणि एंडला एक प्लस की द्या आणि जी एंडची प्लस की आहे ती मिडलला घ्यायची आहे. बघू शकता एंडची प्लस की हाय अशी ठेवा आणि स्टार्टची प्लस की थोडीशी इकडं म्हणजे असं मूव करा. म्हणजे तुम्ही देखील लेफ्ट टू राईट देखील इमेज आणू शकता आणि राईट टू लेफ्ट देखील आणू शकता. तुमच्या हिशोबानं तुम्ही करायचं आहे. बघू शकता एंडची प्लस की हायच ठेवायची, स्टार्टची इकडे देखील फोटो आणू शकता. तुमच्या हिशोबानं आणायचं आहे. बघू शकता एवढं काही केल्यानंतर याला लॉंग प्रेस करून सिम्पली या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर फोटोवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन ह्याची अल्फा ऑपॅसिटी सिम्पली 30% ठेवा, 30 ते 20 ठेवा तुमच्या हिशोबाने. मी इथं 30 ठेवलेले आहे करेक्ट. बघू शकता 30 ठेवल्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. आता 2.24 नंतर एक एक बीटला इमेज ॲड करत जायचे आहेत. बघू शकता आणि इमेजवरती क्लिक करून थ्रेडवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचं आहे. मी एक एक बीटला मित्रांनो इमेज ॲड करत जात आहे आणि थ्रेडवरती फिल कंपोजिशन एरिया करायला विसरायचं नाही अजिबात. बघू शकता याला थ्रेडवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायला विसरायचं नाही.
मी एक एक करून इमेज ॲड करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पहिला लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता सर्व काही आपली इमेज ॲड करून झालेली आहे. बघू शकता याला इमेजवरती क्लिक करून थ्रेडवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. बघू शकता झालेलं आहे. लास्टचा इमेज राहिलेला आहे, पटकन ॲड करून घेतो. लॉंग प्रेस करून फिल कॉम्पोजिशन एरिया करतो. आता इमेजला मित्रांनो आपण पहिला आपण इफेक्ट पेस्ट करूया, नंतर या बॅकग्राऊंडला घेऊया. सिम्पली बॅक घ्यायचं आहे. शिके पीठ प्रेसमधला एक नंबरचे पीठ इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमा प्रेसला आल्याच्यानंतर जे काय आत्ता आपण वर देखील इमेज ॲड केलेले आहेत, बघू शकता जे इमेज ॲड केलेले त्या सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता 2.24 नंतर जे आत्ता आपण इमेज ॲड केलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मी पटकन इफेक्ट पेस्ट करून घेतो. बघू शकता अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता झालेले आहे सर्व काही इमेज ॲड करून आपले. बघू शकता दोन झालेले आहेत, दोनच इफेक्ट म्हणजे दोनच इमेज राहिलेले आहेत. बघू शकता झालेले आहेत. आता काय करायचं आहे, मी इथनं व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजेल. पहिल्या इमेजला लॉंग प्रेस करून सिम्पली ह्या बॅकग्राऊंडच्या म्हणजे काय करायचं, इथं मी तुम्हाला ऑलरेडी शॅडो इफेक्ट देखील ॲड करून दिलेले आहे. आता मित्रांनो शॅडो इफेक्टच्या खालच्या बाजूला आपल्याला ही सर्व काही इमेज लॉंग प्रेस करून घ्यायची आहेत. बघू शकता मी एक करून घेत आहे. ग्रुपच्या खाली देखील मी रेक्टँगल दिलेली, जी इथं रेक्टँगल दिसत आहे त्या रेक्टँगलच्या सिम्पली बॅकग्राऊंडला हा इमेज घ्यायची आहे, म्हणजे आत्ता आपण ॲड केलेले आहे. बघू शकता लॉंग प्रेस करून रेक्टँगलच्या खाली मी एक एक करून ॲड करून घेतो मित्रांनो पटापट. व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजेल. बघू शकता झालेले आहेत सर्व काही इमेज ॲड करून. टोटल मित्रांनो 7 ते 8 ग्रुप आहेत, 8 ग्रुप आहेत टोटल. लॉंग प्रेस करून ते घेतलेलं आहे. स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्रेडवरती क्लिक करून strength fill composition area करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक आणि स्ट्रोकची साईज 10 ते 11% ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा, मी 11 ठेवतो. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. व्हाईट केल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो इथे आपल्याला बॉर्डर क्रिएट करायची आहे. तर मित्रांनो बघू शकता इथं सर्व काही इथं व्हिडिओचा सॉन्ग असेल तर सॉन्ग म्यूट करा, लाईट आणून स्क्रीन इफेक्ट द्या आणि इथनं व्यवस्थित मित्रांनो मी तर ऑलरेडी तुम्हाला सर्व काही मी सेट करून दिलेले आहेत. ह्या ग्रुप मित्रांनो एडिट करायचं बघू नका, कारण का ह्याच्यात मी सर्व काही प्रॉपर इथे ॲड करून दिलेले आहे. म्हणजे टेक्स्ट देखील त्याला विथ इफेक्ट देखील दिलेले आहेत ॲड करून. बघू शकता सिम्पली काही अशा प्रकार दिसून आहे. मी तर तुम्हाला ओव्हरली देखील इफेक्ट दिलेले आहेत. काय सगळं चेंज करायचं नाही, फक्त इमेज ॲड करून इमेजला इफेक्ट पेस्ट करायचे आहे. बघू शकता ते. आणि नंतर इमेज रेक्टँगलच्या खाली घ्यायला विसरायचं नाही. बघू शकता. त्यामुळे मित्रांनो जस्ट कोपऱ्यात शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. व्हिडिओची रेझोल्युशन 1080 पिक्सल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट खाली कोपऱ्यात जस्ट खाली व्हिडिओची क्वालिटी हाय ठेवा, खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.